नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, चंद्रपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव जो मिळाला आहे पनवेल या ठिकाणी 4000 रुपये, तसेच नागपूरमध्ये 3500 रुपये. महाराष्ट्रात सरासरी 20 ते 40 रुपये प्रति किलोचा बाजारभाव आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. यामध्ये चंद्रपूर असेल, पनवेल असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. चंद्रपूरमध्ये 785 क्विंटल एवढी आवक आली आहे. 1000 ते 2430 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर 10 ते 24.30 रुपये प्रति किलो चंद्रपूर शहरामध्ये दिसत आहे. कोल्हापूर 450 क्विंटल आवक आले, 1000 ते 2450 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 10 ते 24.5 रुपये. संगमनेर 1600 क्विंटल आवक आले, 500 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर शहरामध्ये आहे. सरासरी दर 5 ते 22 रुपये आहे. त्यानंतर पनवेल 860 क्विंटल आवक आली आहे. 3500 ते 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल शहरामध्ये. सरासरी दर 35 ते 40 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट नागपूर मार्केट 800 क्विंटल आवक आले, 2500 ते 3500 म्हणजे 25 ते 35 रुपये प्रति किलोचा बाजारभाव महाराष्ट्रातील नागपूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर ठिकाणचा सरासरी मार्केट रेट चला तर जाणून घेऊया. नागपूर 2500, वाई 2000, मंगळवेढा 3400, पनवेल 4000, सोलापूर 2300, जळगाव 2500, नागपूर 3500, भुसावळ 2000 रुपये प्रति क्विंटल, कराड 1200 रुपये. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर 2200, राहता 3000, अकलूज 2500, पुणे पिंपरी 2000, पुणे मोशी 2500, पुणे मोशी 2500, नागपूर 2500 रुपये प्रति क्विंटल. हे होती महाराष्ट्रातील महत्त्वाचे टोमॅटो.